नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय त्यामध्ये शिपाई, हमाल आणि लिपिक यासाठी तुम्ही Objecation कशा प्रकारे घेऊ शकता याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. 2 तारखेला जिल्हा न्यायालयाची उत्तरपत्रिका जाहीर करण्यात आलेली होती आणि ही उत्तरपत्रिका चेक केल्यानंतर तर या ठिकाणी काही प्रश्न चुकलेले आहे आणि काही प्रश्नांची उत्तरे पण मित्रांनो या ठिकाणी चुकलेले आहे. तर बरेच विद्यार्थ्यांची उत्तरे बरोबर असूनही त्या ठिकाणी चुकीचे दाखवत आहे. त्यासोबत जर असं झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता Objecation घ्यावं लागेल. तर Objecation तुम्हाला कशा प्रकारे घ्यायचं आहे बघा. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल तुमचा आणि ह्या जो कॅप्चा दिलेला आहे ह्या कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी लॉग इन करायचा. ठीक आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी जे 3 रेषा दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर अप्लाय पोस्टवर क्लिक करायचं. ठीक आहे. तर या ठिकाणी जे I button दिसत आहे, लक्षात ठेवा, हा जो I button दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. आय बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आणखी 4 रेषा दिसत आहे आडव्या. ठीक आहे, ह्या ज्या 4 रेषा दिसत आहे प्रिंट आणि क्लोजच्या खाली, तर पुन्हा यावर क्लिक करायचं आणि पुन्हा क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा कॅन्डिडेट रिस्पॉन्सिव्ह म्हणजे तुमची उत्तरपत्रिका या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. आणि ऑब्जेक्शन फॉर्म, जर तुम्हाला यावर काही Objecation घ्यायचं असेल तुम्हाला या ठिकाणी Objecation घेता येणार आहे. बघा, हे ऑब्जेक्शन फॉर्मवर क्लिक करायचं. ठीक आहे, ऑब्जेक्शन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर राईज Objecation करायचं. तुमचं नाव वगैरे दिसून जाईल, मोबाईल नंबर दिसून जाईल, तुमचा ईमेल ID दिसून जाईल, पोस्ट नंबर दिसून जाईल. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बघा, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट लँग्वेज विचारलेलं आहे. <coughs> या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करावं लागेल. या ठिकाणी मराठी करायचं. तर क्वेश्चन ID, तुमचा जो क्वेश्चन ID असेल तो या ठिकाणी टाकावा लागेल. ठीक आहे. जो काय तुमचा क्वेश्चन चुकलेला आहे त्याचा ID क्रमांक या ठिकाणी टाकावा लागेल. तुम्ही जे उत्तरपत्रिका चेक केलेली आहे त्यावर तुम्हाला तो क्वेश्चन ID क्रमांक मिळून जाईल. कोणता एखादा ID क्रमांक टाकायचा आणि या ठिकाणी टाकायचं. तर या ठिकाणी तुम्हाला पर्याय टाकावा लागेल की तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे. तर ठीक आहे, तुम्ही जो प्रश्न सोडवलेला आहे त्याचं जर उत्तर तुमचं बरोबर असेल आणि त्यांचं जर चुकलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी इनकरेक्ट क्वेश्चन ॲड करू शकता. बाकी आणखी काही दिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही वाचून घ्यायचं. तर या ठिकाणी do you want add remarks ठिकाणी येस करायचं. आणि मित्रांनो, जे तुमचं उत्तर बरोबर आहे आणि या ठिकाणी जे चुकीचं दाखवत आहे तर या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करावं लागेल. ठीक आहे, तुमचं जे काही उत्तर असेल तुम्ही ते कुठं वाचलेलं आहे, कशाच्या आधारावर तुम्हाला वाटत आहे की तुमचं उत्तर बरोबर आहे, त्या ठिकाणी चुकीचं दाखवत आहे, त्याचं तुम्हाला प्रूफ द्यावा लागेल आणि हे अपलोड करावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी म्हटलं डॉक्युमेंट अपलोड, तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागेल. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर या ठिकाणी सबमिट करायचं. ठीक आहे, तर तुमच्या या ठिकाणी ऑब्जेक्शन फॉर्म सबमिट होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की तुम्हाला स्वतः Objecation हे कशा प्रकारे घेता येते, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पण हे प्रक्रिया करू शकता. तर Objecation नमूद करायचा अंतिम दिनांक आहे 4 मार्च, म्हणजे आज तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत आपले Objecation नमूद करू शकता. आणि लक्षात ठेवायचं, तुम्ही जे काही Objecation नमूद करत आहात त्यांचा रेफरन्स देणे गरजेचं आहे. तुमचे रेफरन्स जर बरोबर असेल तेव्हाच तुमचे मार्क्स त्या ठिकाणी वाढवले जाणार आहे. तर आज रात्री 12 वाजेपर्यंत आपले Objecation तुम्ही नमूद करून घ्यायचे. तर तुम्ही जे Objecation घेतलेलं आहे ते जर 100% बरोबर असेल तेव्हाच तुमचे मार्क्स त्या ठिकाणी वाढवले जाते. नाही तुम्ही कितीही Objecation घ्याल आणि मी जे काही सबूत त्या ठिकाणी ॲड केलेलं आहे ते बरोबर नसेल तुमचे त्या ठिकाणी मार्क्स वाढवले जाणार नाही. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.